जनतेच्या आग्रहास्तव मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा Digras येथे नाडी परीक्षण कॅम्प सुरू. बेजनोर, उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध हकीम नब्बाज अल हरमैन युनानी फार्मसी व दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा नाडी परीक्षण करून हमखास इलाज करण्याकरिता आयुर्वेदिक औषधाद्वारे समूळ आजार नष्ट करण्याचा कॅम्प हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड येथे सकाळी 9 ते 7 पर्यंत सुरू आहे. कॅम्प केवळ 3 दिवस. गरजूंनी त्वरित संपर्क साधा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. गुप्ती बाळगणाऱ्या इसमास अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. 25 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन वसंतनगर हद्दीत मिर्झा चिकन सेंटर वसंतनगर येथे मिर्झा मुसरान बेग, मिर्झा मोबिन बेग हा सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करण्याच्या उद्देशाने गुप्ती बाळगून असल्याची मुखबीरद्वारे माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद यांनी मिर्झा चिकन सेंटर वसंतनगर येथे शोध घेतला असता मिर्झा मुसरान बेग, वय 30 वर्ष, राहणार गडीवार पुसद याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करिता पोलीस स्टेशन वसंतनगर यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.